Thackeray बंधू निवडणूक प्रचाराचा नारळ संयुक्त सभेनं फोडणार आहेत. संपूर्ण निवडणूक प्रचार कार्यक्रमामध्ये मुंबई, नाशिक, ठाणे, पुणे इथे एकूण 6 संयुक्त सभा देखील होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता दोन्ही बंधू एकत्रित आपला प्रचाराचा नारळ हा संयुक्त सभेनंच फोडणार आहे. अर्थातच राज Thackeray आणि उद्धव Thackeray यांच्या या सभा अतिशय महत्त्वाच्या असणार आहेत. या सभा मुंबई, नाशिक, ठाणे, पुणे अशा ठिकाणी संयुक्तरित्या होतील आणि एकूण 6 सभा होतील असंही सांगितलं जात आहे. अजूनही युती संदर्भातली प्रामुख्यानं घोषणा, त्याचबरोबरीनं जागा वाटपासंदर्भात कोणताही महत्त्वाचा निर्णय हा समोर आलेला नाहीये, माध्यमांपर्यंत तो देण्यात आलेला नाहीये. मात्र Thackeray बंधू प्रचाराचा नारळ हा संयुक्तरित्या फोडतील आणि तो सभेनं फोडतील हे मात्र स्पष्ट करण्यात आलंय. अधिक माहिती घेऊयात देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडनं. देवेंद्र, कुठे कुठे महत्त्वाच्या सभा पार पडतील, कशा पद्धतीचं नियोजन असणार आहे?
दोन्ही Thackeray बंधू एकत्र तर आलेले आहेत. लवकरच राजकीय युती देखील जाहीर होणार आहे. निवडणुकांचं पडघम देखील वाजलेलं आहे. त्यामुळे Thackeray बंधू जे आहेत ते प्रचाराचा नारळ संयुक्त सभेने फोडणार असल्याची माहिती आहे. 6 एकूण संयुक्त सभा होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मुंबई, नाशिक, ठाणे, पुणे या ठिकाणी आणि इतर काही ठिकाणी सभा होण्याची शक्यता आहे. आणि पदाधिकाऱ्यांची प्रामुख्याने मागणी आहे की दोन्ही Thackeray बंधूंच्या एकत्रित सभा व्हाव्या. त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये या सगळ्या संदर्भातील नियोजन होऊन आणि सभांचा धडाका Thackeray बंधूंचा आपल्याला पाहायला मिळू शकतो.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आपण बघतोय संयुक्तरित्या या सभा होणार आहेत. अजूनही युती संदर्भातली घोषणा, त्याचबरोबरीनं जागा वाटपाचं सूत्र याबद्दल कोणतीही माहिती समोर आली नाहीये. मात्र संयुक्त सभेनं प्रचाराची सुरुवात होईल एवढं नक्की.